आम्हाला का कामं बंद आहेत? का बंद करतात ते पण आम्हाला लेखी पाहिजे.
ना जर काम बंद झाला तर आम्हाला बैठी पगार पाहिजे.
एक एक बोला, थांबा, एक
आमची शेती नाही वाढली नाही, आम्ही मजूरदार माणूस. मग आम्हाला जर काम बंद केला तर आम्ही खायचं काय? हा? आम्हाला देखील काय पाहिजे रोजचा? आमचा काम कधी बंद झाला नाही पाहिजे. जिकडे पाणी पडेल परत आम्हाला काम चालू पाहिजे.
आता काम बंद झालं कसं काय?
या काम बंद कसा काम बंद झालं? या काम अचानक कसं बंद झालं? नाही ना.
नाही, याच्या पुढे कंटिन्यू तो बँडेज संपत आला तर तुम्ही दुसरा कामाचा मंजुरी पाहिजे ना. असा तुम्ही जर 8 दिवस काम द्या ना, 15 दिवस घरी बसवाल तर आमचा कसं होणार तसा मग? आणि शिद्याचा आता हे उन्हाचं कमी दिवस आहे तेव्हाच माणसं जास्त कामं करतात आणि आताच आमची माणसं वाढायला लागली. आज तर काल तर 153 माणसं होती. हा, मग अशी माणसं आमची वाढत चालली, 200, 250, 400 जाऊन राहतात माणसं. मग ती माणसाला रोजगारच नाही, मग काय करणार? त्याच्यासाठी आम्ही सगळी जेवढे आहेत ना तेवढ्यांनी सह्या केल्या, तेवढे सगळे आले. लागला तर तुम्ही बाहेर येऊन बघा आणि आम्हाला काय येतो निर्णय तुम्ही लेखी द्या. लेखी दिल्याशिवाय आम्ही जाणार नाही. रोजगार हमीत आम्ही काम करत होतो. 2 आठवडे झालं काम चालू झालेला आणि 2 आठवडे झाल्यानंतर ते लोक सांगायला लागले का काम बंद करा. मग याच्यानंतर आम्ही घरी बसून करणार काय? मग याच्यासाठी आम्हाला रोजगार हमीसाठी काम पाहिजे आणि जे कामं पुढे चालली ती कंटिन्यू चालूच पाहिजेत ना. जर बंद केली तर याच्या पुढे आम्हाला रोजगार हमीतली मजुरी तुम्ही बैठी आम्हाला देणार का? आणि याच्या पुढे जी आम्ही कामं घेणार किंवा काय कामं करणार त्याच्यासाठी कंटिन्यू ती कामं चालूच पाहिजेत. नाही तर जर नसेल तर आम्हाला मजुरी बैठी पगार देत जा.
तर तुम्हाला आता तुम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली का?
हा, अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली तर ते लोक सांगतात का आता जी थांबलेली कामं आहे ती तुम्हाला आता आम्ही लगेच हे करून देतो, पास करून देतो आणि लगेच तुमची उद्यापासून लेटर काढतो ना, लगेच कामं चालू करतो. आणि नाही ते चालू केली तर परत आम्ही इथे येणार तहसीलदारकडे आणि आमची जी आहेत मागण्या त्या आम्हाला पूर्ण करून पाहिजेत.